आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत आणि आमच्या शेतकऱ्यांना 6000 रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात.
नमो शेतकरी योजनेचा हप्ता या तारखेला येणार, तारीख वेळ समोर आहे. आपल्यासमोर काय आहे, नमो शेतकरी योजनेचा निधी हा मंजूर झालेला आहे. 4 लाख योजना ह्या ज्या राबवण्यात येणार आहे तर आपल्या समोरच आहे, बघू शकता. तर महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आज राज्यातील बळीराजा जे काही बळीराजा आहे तर भक्कम आर्थिक आधारस्तंभ ठरलेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या शेतीसाठी लागणाऱ्या खर्चाचा जो काही मोबदला आहे, त्यांना लागणारा जेवढा खर्च आहे वर्षातून 3 वेळा ठराविक अंतराने निधी दिला जातो. हा जो निधी आहे सध्या राज्यातील लाखो शेतकरी या योजनेचा 8व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे, जो त्यांच्या खात्यात लवकरात लवकर तो जमा होणार आहे. त्याचं चिन्ह लवकरात लवकर समोर येत आहे. ती धर्तीवर राबवण्यात येण्याचे कारण केंद्राचे निकष जे काय आहे येथे लागू होतात. त्यामुळे केंद्राच्या पात्र लाभार्थी जे काही यादीत नाव असणे हे योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अत्यंत अनिवार्य आहे. ज्यांचं नाव या यादीमध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेनच. जर का त्यांचं नाव नसेल तर ते लावून घ्यावं लागेल. तर त्यासाठी डॉक्युमेंट पुढीलप्रमाणे तर असतातच. तर बघू शकता, नमो शेतकरी योजनेची वितरण प्रक्रिया पूर्णतः जी काय आहे ती दर्शक असून जी केंद्र सरकारच्या निधी वितरणाशी थेट जोडलेली आहे. नियमानुसार केंद्र सरकारने जेव्हा PM किसानचा हप्ता जमा होतो त्यानंतर राज्य सरकार आपल्या हप्त्याची कार्यवाही सुरू करते. 19 नोव्हेंबर रोजी केंद्राचा 21वा हप्ता हा जो शेतकऱ्यांच्या खात्यात यशस्वीरित्या जमा झाल्यामुळे आता राज्याच्या जे काही मार्ग मोकळा झालेला आहे. ही प्रक्रिया थेट लाभ हस्तांतरण DBT मार्फत होणार असून राबवली जात असल्याचे भ्रष्टाचाराला कोणताही वाव उतरत नाही. तरीही केंद्राकडून लाभार्थ्यांची यादी राज्याला प्राप्त झाल्यानंतर त्याची पूर्णतः तपासणी करण्याचे प्रशासनांना नियंत्रित करण्यासाठी ठराविक कालावधी लागतो. त्या कालावधीनुसार जो काही कालावधी आहे आपल्या समोरच आहे. सरकार निधी वितरणाला अंतिम मंजुरी देते. अनेकदा तांत्रिक त्रुटी टाळण्यासाठी ही पडताळणी जिल्हा तालुका स्तरावर केली जाते. त्यामुळे केंद्राच्या मिळाल्यानंतर जे काही राज्याचा हप्ता आहे तो थोडा विलंब होणे ही स्वाभाविक प्रशासकीय प्रक्रिया आहे. तर तुमचा हा हप्ता हा लांबवण्यात जर का आला असून हा प्रशासकीय निर्णय आहे, ह्याच्यासाठी वेळ तर लागणारच आहे. तर तुम्ही याची वाट बघू शकता. 8व्या हप्त्याचा वितरणाबाबत सध्या विविध शक्यता वर्तवण्यात येत असून साधारणपणे 20 डिसेंबर 2025पर्यंत ही रक्कम जमा होऊ शकते. जर प्रशासकीय कामकाज नियोजित वेळेवर पूर्ण झाले तर डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात जो काही आपला हप्ता आहे 2000 रुपये जमा होतील. तर मात्र काही वेळा सर्व्हरमध्ये काही तांत्रिक बिघाड असल्यामुळे तांत्रिक जो काही पातळीवरील माहिती संकलक जे काही त्रुटीमुळे याला 10 ते 15 दिवसाचा अतिरिक्त वेळ लागू शकतो. तर याची तुम्हाला वाट पाहावी लागेल. जिल्ह्याची जे काही लाभार्थी संख्या आहे ती पडताळणीचा वेग वेगवेगळा जो काही DBT मार्फत होणार असून तो निधी मिळण्याचा तारखेचा जो काही असून तो तुम्हाला लवकरात लवकर मिळू शकत नाही. तर यासाठी गोंधळून न जाता संयम राखणे आणि अधिकृत माहितीवर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. अधिकृत माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा. त्रुटी टाळण्यासाठी आवश्यक पावले. योजनेचा लाभ मिळण्यात येणाऱ्या अडचणीचा विचार केल्यास eKYC अपूर्ण असणे हे सर्वात मोठे कारण समोर येते. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप आपले eKYC complete नाही केले त्यांचा हप्ता तांत्रिक कारणास्तव शासनाकडून रोखला जाऊ शकतो. याशिवाय बँक खाते आणि आधार कार्ड यांच्यातील नावातील तफावत, जे काही खाते आहे ते क्रमांक चुकल्यास निधी जमा होण्यास अडथळे येऊ शकतात. म्हणूनच शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या महा ई केंद्रासमोर जाऊन त्यांनी मोबाईलद्वारे आपली स्थिती स्टेटस चेक करावा. पोर्टलवरती जाऊन तिथून त्यावेळेस त्या दुरुस्ती करून घ्यावी हिताचे ठरते, जेणेकरून हिताचा जो काही वेळेवर निधी आहे तो तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारे बँक खात्याची परिस्थिती जी काय तुम्ही बघू शकता, तुमच्या बँक अकाउंटमध्ये खात्याची सक्रियता जी काही योजनेतील एका महत्त्वाचा पैलू आहे ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. तुमचे बँक खाते जर बऱ्याच काळापासून वापरत नसेल किंवा त्यात व्यवहार झाले नसतील तर ते इनॲक्टिव्ह होऊ शकते. अशा निष्क्रिय खात्यामध्ये सरकारी अनुदानाची रक्कम जमा होऊ शकत नाही. त्यामुळे खाते चालू असल्याची खात्री करावी आणि ते खाते रोज ट्रान्झॅक्शन झालं पाहिजे अशाप्रमाणे करून ठेवा. येणे जाणे पैसे चालू पाहिजे त्याच्यावर. DBT मार्फत जे काही सक्षम नसेल तर तांत्रिक समस्या उद्भवू शकतात. यासाठी आपल्या बँकेत जाऊन आधार सीडिंग करणे हे महत्त्वाचे ठरलेले आहे. याची लेखी खात्री करून घेणे आवश्यक आहे आपल्याला. तर लेखी खात्री करून घ्या. शेतकऱ्यांनी वेळोवेळी PM किसान आणि महा DBT मार्फत जे काही पैसे घेतलेले आहेत आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासावे. काही वेळा अपात्रतेच्या निकषामुळे किंवा कागदपत्राच्या अपूर्ततेमुळे नाव यादीतून वगळले जाण्याची शक्यता असते. जर तुमचे नाव यादीत नसेल तर तातडीने संबंधित कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी सहाय्यक जे काही कार्यालयाशी संपर्क साधून तक्रार निवारण करू शकता. तर त्याद्वारे तुम्ही नोंदणीकृत मोबाईल नंबर बदलला असल्यास पोर्टलवर नवीन नंबर जो काही अद्ययावत करणे आवश्यक आहे. तर सर्व महत्त्वाचे जे काही संदेश त्यावरच असतात. सतर्क राहून केलेली ही जी कामे आहेत तर भविष्यात जे काही अडथळा निर्माण करू शकतात.
या लाभ घेण्याच्या प्रक्रिया जी काय बघू शकता, तुम्हाला ही करावीच लागेल, कारण की लाभ पाहिजे असेल तर ही योजना पूर्णतः तुमच्यासाठीच आहे. सरकारी संकेतस्थळावर वापर करा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केवळ आर्थिक मदत नसून शेतकऱ्यांच्या कष्टाचा सन्मान करणारी एक महत्त्वाची योजना आहे. आगामी 8वा हप्ता जो काही तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे, कायदेशीर आणि तांत्रिक प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात असून जी काही शेतकरीसाठी ती महत्त्वाची बातमी ठरलेली आहे. पात्र राहणे गरजेचे आहे. आधार सीडिंग जे काही तुम्हाला महत्त्वाचे आहे, eKYC आणि सक्रिय जे काही बँक खाते या त्रिसुरीचे जे काही पालन केल्यास निधी मिळण्यास कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. सरकारी नियमांचे पालन करून आणि जे काही आपली माहिती अद्ययावत ठेवून शेतकरी या योजनेचा पूर्ण लाभ घेऊ शकतात. कोणतीही जे काही शंका असेल तर शासकीय स्थळावर जाऊन तुम्ही तिथं तुमची तक्रार नोंदवू शकता आणि तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. तिथं विभागाच्या मार्गदर्शनाचे केंद्राची मदत घ्यावी. ही सर्व महत्त्वाची बातमी आहे. अजून एक आहे, शेतकऱ्यांना मिळणार 4000 रुपये कशा प्रकारे DBT मार्फत आहे का कशा प्रकारे बघू शकता. तर बघू शकता आपल्या समोरच आहे नमो शेतकरी योजना, PM किसान योजना जी काही इन्स्टॉलमेंट तारीख आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जे काही त्याच्या आधीच शेतकऱ्यांचा मिळणार होता 4000 रुपये मिळणारच होता. नमो शेतकरी आणि PM किसानचा हप्ता येणार याची सर्वांना आस लागलेलीच होती. तर शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान जो काही निधी हा राबवलेला आहे, तर त्यासाठी राज्य सरकारकडून वर्षाला 6000 रुपये दिले जातात. दरम्यान आता योजनेचा पुढचा हप्ता फेब्रुवारी महिन्यात दिला जाणार आहे. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये लक्षात ठेवायचं, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला तारीख पण सांगतो आहे मी. तर बघू शकता या दिवशी शेतकऱ्यांना मिळणार 4000 नमो शेतकरी महासन्मान योजना जो काही योजनाचा हप्ता आहे, शेतकरी योजना ही PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली होती. तर बघू शकता किसान योजना ही केंद्र सरकारकडून चालवली जात आहे. तर बघू शकता शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. या योजनेतील लाभार्थ्यांना जे काही आतापर्यंत 21 देण्यात आलेले आहे, जे काही हप्ते 21 हप्ते देण्यात आलेले आहे, 22वा हप्ता लवकरच देणार जाणार आहे. तर बघू शकता तुम्हाला कितवा हप्ता बसलाय आणि भेटलाय मला नक्की खाली कमेंट करून सांगा. तुम्ही व्हिडिओ बघता पण मला समजत नाही तुम्ही बघता की नाही, मला खाली कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक करायचं आहे. तुम्ही लाईक केलं की मला समजतं तुम्ही आलात म्हणून. दर 4 महिन्यांनी या दोन्ही योजनेचा हप्ता जमा करण्यात येतो. PM किसानचा शेवटचा हप्ता नोव्हेंबर महिन्यात जमा झाला होता. त्यानंतर फेब्रुवारीत पुढचा हप्ता येईल. यामुळे पुढच्या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपये जमा होणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जिल्हा परिषद निवडणुकीआधी येण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक जी काही 5 फेब्रुवारीला होणार आहे, त्याआधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे पुढच्या 10 दिवसात शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळतील याची पूर्ण शक्यता मी अर्पण करतो. इथं तुमच्यासमोर सांगतो, जर बघू शकता 90 ते 94 लाख शेतकऱ्यांना फायदा होऊन झालेला आहे. राज्यात नमो शेतकरी योजनेचे एकूण 90 ते 94 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळत आहे. शेतकरी जो काही केंद्र सरकारचे PM किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर 8 दिवसात राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो काही जमा होईल आणि केला जाईल आणि असं सांगितलं आहे. तसं PM किसान ही जी वेबसाईट आहे ह्याच्यावर 2000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये लवकरात लवकर आहे. सकाळचे सदस्य व्हा तर पूर्णतः आहे, तर आपल्या समोरच आहे, बघू शकता. तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन नवीन सबस्क्राईब करा, मला खाली कमेंट करून नक्की सांगा.